नमस्कार फ्रेंड्स, ssj education या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, जे विद्यार्थी इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची मुख्य परीक्षा पास झालेले आहेत आणि ते आता व्यक्तिमत्व चाचणी जी आहे त्याला जे इंटरव्ह्यू आहेत त्याला बसणार आहेत, त्यांच्यासाठी बार्टीतर्फे आर्थिक सहाय्य पुरवलं जाणार आहे. ठीक आहे, तर बार्टी जी संस्था आहे फक्त SC कॅटेगरीमधील स्टुडंटसाठी आहे, अनुसूचित जाती प्रवर्गातील उमेदवारांसाठी. तर बघा, याच्याविषयी माहिती पाहूयात आपण. तर ही जी आर्थिक मदत आहे ती एक रकमी आहे 25,000 रुपये, म्हणजे एकदाच तुमच्या अकाउंटवरती 25,000 रुपये जमा केले जातील. तर याची पात्रता काय आहे बघा, उमेदवार महाराष्ट्रातील रहिवासी आणि अनुसूचित जातीचा असावा. दुसरी पात्रता आहे उमेदवार भारतीय अभियांत्रिकी सेवा व्यक्तिमत्व चाचणी परीक्षा 2024साठी पात्र असावा. अर्ज करण्यासाठी काय करायचे तुम्हाला, ह्याचे ऑफलाईनच अर्ज भरायचा आहे, प्रिंट काढायचे आहे. तर त्यासोबत काय करायचं तुम्हाला, अर्ज पूर्ण भरायचा आहे. या व्हिडिओच्या शेवटी पाहूयात आपण अर्ज पण. अर्ज पूर्ण भरायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला डॉक्युमेंट जोडायचे आहेत आणि ते एका लिफाफ्यामध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये स्कॅन करायचं तुम्हाला, एक PDF बनवायची आणि ती हा जो ईमेल ID आहे त्या ईमेल IDवरती पाठवायचं. तर अर्जासोबत जे डॉक्युमेंट आहेत ते कोणते लागणार आहेत बघा, जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र, डोमेसाईल प्रमाणपत्र, हे म्हणजेच अर्जच म्हणू शकतो याला, detail application form, Aadhaar card, दिव्यांग प्रमाणपत्र जर असेल तर उमेदवारांचे बँक खाते क्रमांक, त्याच्यासाठी पासबुकच्या प्रथम पृष्ठाची प्रत. भारतीय अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2024. समजा तुमच्याकडे जर हे नसेल, पासबुक नसेल तर तुम्ही चेकबुक चालेल का, चेक तर ते एक खात्री करून तुम्ही ते पण पाठवू शकता. आणि अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2024चे प्रवेशपत्र, ॲडमिट कार्ड इत्यादी सर्व कागदपत्रच काय करा तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करायचं आहे. आणि अर्ज हे सर्व स्कॅन करा, एक PDF बनवा आणि ह्या ईमेल IDवरती ईमेल करा. तर तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करणं बंधनकारक आहे, म्हणजे जे डॉक्युमेंट आहे त्याच्याखाली तुमची सही करायची, म्हणजे ते सेल्फ अटेस्टेड झालं. ठीक आहे, अर्ज 15 नोव्हेंबर 2024पर्यंत भरायचे आहेत. आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला हा एक नंबर दिलेला आहे, याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता या संबंधित माहितीसाठी. तर ही जी जाहिरात आहे या वेबसाईटवरती अवेलेबल आहे, बार्टीच्या वेबसाईटवरती नोटीस बोर्डमध्ये अवेलेबल आहे. तसंच आपलं जे चॅनल आहे दोन्ही फॉर्मॅटमध्ये आहे ही जाहिरात, एक मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये. तसंच टेलिग्राम चॅनल जे आहे आपलं SH education, तर त्याच्यावरती पण ही जाहिरात टाकलेली आहे, फॉर्म पण टाकलेला आहे, तुम्ही इथून पण डाउनलोड करू शकता. हे पहा, आता आपण ही जाहिरात बघितलेली आहे. ठीक आहे,
काय बरं धाराशिव, लातूर, नांदेड, बाबा
आणि आता हे आपण फॉर्म ओपन करून बघूया. तर हा फॉर्म आहे.
तिकडे काय विचारते का बाबा.
तर काय म्हटलं बघा
आमदार टाकावं लागेल.
की please take print out of the application form, fill the details, scan the form with respective documents, caste certificate, caste validity, bank passbook, physical handicap certificate, passport size photo, domicile आणि Indian Engineering Services mains examination admit card. आणि हा पाठवायचा, हा जो ईमेल ID आहे त्याच्यावरती पाठवायचा आहे. पासपोर्ट साईज फोटो पण तुम्हाला स्कॅन करून पाठवायचा आहे. त्यानंतर बघा काय करायचं तुम्हाला, इथं पासपोर्ट साईज फोटो चिकटवा. ठीक आहे. त्यानंतर फुल नेम ऑफ कॅन्डिडेट्स, इथे तुम्हाला दहावीचं जे प्रमाणपत्र आहे किंवा मार्कशीट आहे तुमचं, त्याच्यावरती जे जसं नाव आहे तसं टाका. इथं आईचं नाव टाका, डेट ऑफ बर्थ टाका तुमची, जेंडर टाका, कॅटेगरी टाका, कास्ट कॅटेगरी, नंतर त्याच्यातली कास्ट टाका. त्यानंतर बघा आधार नंबर टाका, mobile number, education, email ID, correspondence address आणि परमनंट ॲड्रेस, म्हणजे पत्रव्यवहाराचा पत्ता आणि कायमस्वरूपी दोघांचे जर सेम असतील तर दोन्हीकडे हाच ॲड्रेस टाका. ठीक आहे. त्यानंतर बघा मेन्स एक्झामिनेशनचा सीट नंबर इथे टाका, इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचा, तुमची category, branch, civil, mechanical, electrical, electronics, telecommunication engineering जे असेल ती ब्रँच इथे टाका. ठीक आहे. त्यानंतर बँक डिटेल्स टाका, account number, bank name, branch आणि IFSC code. त्यानंतर are you taking any benefit of the state or central government scheme for personality test examination for current year. दुसरी कोणती तुम्ही सुविधा घेत असाल या पर्सनॅलिटी टेस्टसाठी तर ती पण इथं मेन्शन करा. ठीक आहे. त्यानंतर have you taken coaching for UPSC preparation sponsored by Barti in past. याच्या आधी कधी बार्टीचं UPSCचं कोचिंग तुम्ही घेतलेलं आहे का? येस, नो जे असेल ते. If yes then please mention below details. दिल्लीचं घेतलेलं आहे का, यशदामध्ये घेतलेलं आहे का? आता भरपूर आहे तिथं option. Free IAS training centre जे 6 आहेत, कोल्हापूर, नाशिक, औरंगाबाद, संभाजीनगर, नागपूर, अमरावती. ठीक आहे, आणि हे मुंबईचं.
त्यानंतर 6 division in Maharashtra training program आणि UPSC training centre Yerwada BARTI, ह्याच्यापैकी तुम्ही काय घेतलं आहे का, जे असेल तिथं येस नो करा. ठीक आहे. त्यानंतर इथे इन्स्ट्रक्शन आहे तर काय की ही वरची माहिती ट्रू आहे. ठीक आहे. तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो सिलेक्शन प्रोसेसमध्ये काय माहिती चुकीची दिली तर काय म्हटलेलं आहे, सस्पेंड करू शकतो तुमचं ॲडमिशन एनी स्टेजला. आणि तुम्हाला जी मदत दिलेली आहे आतापर्यंत आर्थिक मदत, ती पण रिकवर करण्यात येईल चुकीची माहिती जर तुम्ही टाकली तर. त्यांच्याकडे सर्व ऑनलाईन रेकॉर्ड असतं, आधी तुम्ही कुठं बेनिफिट वगैरे घेतलेलं असेल ते. आणि हे ॲग्री करा, इथं डिसॲग्री करू नका चुकूनही, तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. ॲग्री करा, डेट टाका, प्लेस टाका, जे असेल ते सिग्नेचर करा इथे. आता डॉक्युमेंट कोणते तुम्हाला द्यायचे आहेत, list of documents required आणि मस्ट बी अटेस्टेड, त्याच्यावर खाली सही करायची इथं असं डॉक्युमेंटच्या खाली, तिथे सही करू शकता तुम्ही, खाली तारीख टाकू शकता आणि वरती सेल्फ अटेस्टेड लिहा, इथं सेल्फ अटेस्टेड लिहायचं असं, खाली सही करायची, सहीच्या खाली डेट टाकायची. ठीक आहे. तर caste certificate, caste validity certificate लागतं, हे कंपल्सरीच आहे फ्रेंड्स. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागतं, डोमिसाईल सर्टिफिकेट लागतं, फिजिकल हँडिकॅप जर असेल तर, बँक पासबुकचं first page, detail application form, हा फॉर्म. ठीक आहे. हे DF म्हणजे डिटेल ॲप्लिकेशन फॉर्म, हाच अर्ज. Indian Engineering Services mains exam 2024 admit card आणि स्कॅन पासपोर्ट साईज फोटो, तो पण करा तुम्ही. इथं सही, इथं जरी वरी चिटकवला, ठीक आहे, तरी पण सेपरेट टाका तुम्ही, तोच फोटो चिटकवायच्या आधी त्याचं स्कॅन करा. ठीक, आणि स्कॅन करा, एक ओकेन स्कॅनर आहे, ओकेन स्कॅनर, ठीक आहे, तर हे चांगलं स्कॅनर आहे, तुम्ही हे डाउनलोड करा आणि सर्व स्कॅन करा, तिथे PDF बनवा तुम्ही, शेअर करताना शेअर ॲज अ PDF करायचं आणि हा जो ईमेल ID आहे ते पाठवा तुम्ही. काय तुम्हाला अडचण असेल तर वरील नंबर जो सांगितलेला आहे मला थोड्या वेळापूर्वी, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा. Thank you.